मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अखेर सरकारने निर्णय घेतला. बहिणींपुढे सरकारला निर्णय घ्यावाच लागला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. अखेरकार आता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून एका पाठोपाठ एक अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. लाडक्या बहिणींचा अखेरकार आता विजय झाला असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी तीन अत्यंत महत्त्वाच्या आणि आनंदाच्या बातम्या या ठिकाणी देण्यामध्ये आल्या आहेत. आता यामध्ये पहिली अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे अखेरकार आता लाडक्या बहिणींची सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याची प्रतीक्षा संपली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या आहेत. म्हणजेच की ज्या ज्या अधिकाऱ्यांकडे पैसे वाटप करण्याचे नियोजन असते अशा सर्व अधिकाऱ्यांना आणि बँकांना आता सूचना देण्यामध्ये आल्या असून आता या ठिकाणी डीबीटीची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे आणि डीबीटीची प्रक्रिया सुरू झाली की पाच ते दहा मिनिटांमध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की अखेरकार आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. आता सरकारच्या माध्यमातून तीन टप्प्यांमध्ये हप्ता वाटप करण्याचे जाहीर करण्यामध्ये आले आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे अशा पद्धतीने आता तीन टप्प्यांमध्ये सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे आता आज कोणत्या जिल्ह्यामध्ये, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि परवा दिवशी कोणत्या जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये नेमका हा सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा करण्यामध्ये येणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी दुसरी जी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा तर या ठिकाणी पंधरावा हप्ता जमा होणारच आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा देखील हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी अजून एक या ठिकाणी खुशखबर अशी बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता तर जमा होणारच आहे आणि त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे आठशे तीस रुपये देखील या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न असेल की आम्हाला तर या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळत नाही, तर आता हा गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा आणि हा हप्ता मिळवण्यासाठी काय करावे लागणार, कोणतं काम करायचं ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणींसाठी तिसरी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे ती म्हणजेच की लाडक्या बहिणींना या ठिकाणी तब्बल एक लाख रुपयापर्यंत अर्थसहाय्य मिळणार आहे. आता हे एक लाख रुपयांचे अर्थसहाय्य कसे मिळवायचे ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. आणि त्याचबरोबर सरकारच्या माध्यमातून काही महिलांसाठी भाऊबीज गिफ्ट देखील या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आले आहे. आणि आता कोणत्या महिलांना भाऊबीज गिफ्ट मिळणार ते देखील आपण पाहणारच आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर अखेरकार आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता प्रत्येक महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तुमच्या मनातील सर्व प्रश्नांचे उत्तरे आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत, म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजना पंधरावा हप्ता वाटप अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडक्या बहिणींना देखील ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी या ठिकाणी आता समोर आली असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाल्यानंतर सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. हप्ता आज येणार की उद्या येणार असा देखील प्रश्न वारंवार उपस्थित केला जात होता, कारण की लाडक्या बहिणींना पैशांची अत्यंत गरज होती आणि त्यानुसार अखेरकार आता लाड लाडक्या बहिणींची या ठिकाणी प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की सरकारच्या माध्यमातून देखील अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. आता सर्वात आधी कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण बघणार आहोत. त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये नेमका हा सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आज येणार की उद्या येणार ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. त्यापूर्वी आता या ठिकाणी दोन अत्यंत महत्त्वाच्या आणि आनंदाच्या बातम्या समोर आल्या आहेत, त्या आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा, त्यानंतर एक लाख रुपयापर्यंत या ठिकाणी अर्थसहाय्य कसं मिळवायचं आणि राज्य सरकार आता कोणत्या महिलांना या ठिकाणी भाऊबीज गिफ्ट देणार आहे, ह्या ज्या दोन ते तीन ज्या महत्त्वाच्या बातम्या आहेत त्या आपण थोडक्यामध्ये पाहूयात. आणि त्यानंतर नेमका सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा कधी आणि किती वाजेपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे ते आपण सर्वात शेवटी पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, लक्षपूर्वक बघत चला. या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता गॅस सिलेंडर हप्ता वाटप अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे.
आता तिसऱ्या सिलेंडरच्या हप्त्याचे वाटप सुरू झाले आहे. म्हणजेच की एका वर्षामध्ये तीन हप्ते या ठिकाणी देण्यामध्ये येत असतात. आता ज्या महिला या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेसाठी पात्र आहेत तर अशा महिलांच्या खात्यावरती आता गॅस सिलेंडर योजनेचा तिसरा जो हप्ता आहे या ठिकाणी तो जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यामध्ये आली असून आता अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती म्हणजेच की ज्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र आहेत, ज्या महिला गॅस म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेमध्ये या ठिकाणी पात्र आहेत, तर अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा तिसरा हप्ता आठशे तीस रुपयांचा या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आलेली आहे सरकारच्या माध्यमातून. हा देखील आता महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती ही रक्कम आता जमा होत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता ज्या महिला या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र नसतील म्हणजेच की आता बऱ्याच महिलांना या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळत नाही, तर आता अशा महिलांच्या मनामध्ये प्रश्न असेल की आता गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता कसा मिळवायचा आणि याकरिता कोणतं काम करायचं, तर आता थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. आता या योजनेच्या लाभासाठी तुम्हाला या ठिकाणी थोडे कामे करावे लागणार आहेत, म्हणजेच की या ठिकाणी आता अर्ज करावा लागणार आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी ज्याप्रमाणे अर्ज केला आहे साहजिकच त्याचप्रमाणे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी अर्ज करावा लागणार आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही आपले सरकार सेवा केंद्र असेल, ई सेवा केंद्र असेल किंवा सी एस सी सेंटर या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजेच की तुम्हाला कुठे अर्ज करायचा आहे तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करायचा आहे. गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्ही या ठिकाणी अर्ज करायचा आहे आणि अर्ज करण्यासाठी तुम्ही आपले म्हणजेच की आपले सरकार सेवा केंद्र असेल, ई सेवा केंद्र असेल किंवा सी एस सी सेंटर असेल अशा ठिकाणी जाऊन तुम्ही त्या ठिकाणी अर्ज प्रक्रिया पूर्ण करू शकता. त्याचबरोबर गॅस एजन्सी असेल, त्यानंतर तहसील तहसील असेल या ठिकाणी देखील तुम्ही जाऊन चौकशी करू शकता, माहिती मिळवू शकता. तुम्ही जर तहसीलमध्ये गेलात तर त्या ठिकाणी सर्व काही माहिती तुम्हाला सांगण्यामध्ये येईल. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये जर तुम्ही अर्ज केला आणि त्या ठिकाणी तुम्ही सर्व निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला पात्र केले जाईल आणि वर्षाकाठी तुमच्या बँक खात्यावरती तीन हप्ते जमा केले जातील. प्रति हप्ता आठशे तीस रुपये याप्रमाणे वर्षाचे दोन हजार चारशे नव्वद रुपये अशी रक्कम तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येईल. अशा प्रकारची ही अत्यंत महत्त्वाची बातमी होती. त्यानंतर आता या ठिकाणी पुढची जी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना एक लाख रुपयापर्यंत या ठिकाणी अर्थसहाय्य मिळणार आहे. आता हे अर्थसहाय्य कसे मिळवायचे तर लक्षपूर्वक बघत चला. आता लाडक्या बहिणींसाठी बिनव्याजी कर्ज योजना सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यामध्ये आलेली आहे. या ठिकाणी आता पाहू शकता महिलांना पायावर उभे करण्यासाठी आणि व्यवसायासाठी कर्ज मिळणार असल्याची बातमी आता समोर आली आहे. लक्षपूर्वक पाहत चला. राज्यातील महिलांना एक लाख रुपयापर्यंतचा कर्ज पुरवठा आता या ठिकाणी झिरो टक्के व्याजदराने केला जाऊ शकतो अशा पद्धतीची देखील माहिती या ठिकाणी सांगण्यात आली आहे. सध्या ही योजना आता मुंबई शहर आणि उपनगर परिसरामध्ये लागू करण्यामध्ये आली असून आता लवकरच उर्वरित महाराष्ट्रामध्ये देखील सुरू करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की महिलांना आता एक लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज देण्यामध्ये येणार आहे आणि ही योजना सध्या मुंबईमध्ये असून आता लवकरच राज्यभरामध्ये सुरू होणार असल्यामुळे आता हा देखील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. हे देखील लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असून आता लाडक्या बहिणींना तब्बल एक लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज या ठिकाणी घेता येणार आहे. व्यवसाय सुरू करण्यासाठी हा लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे आहे. आणि त्यानंतरची जी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजेच की आता सरकारने काही महिलांना भाऊबीज गिफ्ट या ठिकाणी तीन हजार रुपये जाहीर केले आहे. आता कोणत्या महिलांना भाऊबीज गिफ्ट तीन हजार रुपये मिळणार तर या ठिकाणी बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी अंगणवाडी ताईंना आणि या ठिकाणी अंगणवाडीच्या मदतनीस असतात अशा मदतनीसांना भाऊबीज गिफ्ट या ठिकाणी जाहीर केले असून अशा महिलांच्या बँक खात्यावरती आता भाऊबीजचे गिफ्ट जमा करण्यामध्ये येणार आहे. यासाठी चाळीस कोटी रुपयांची सरकारच्या माध्यमातून तरतूद करण्यामध्ये आली आहे. अशा प्रकारे महिला व बालविकास विभागाच्या मार्फत हा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून अंगणवाडी ताईंना देखील आता मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणजेच की फक्त अंगणवाडी ताईंनाच या ठिकाणी भाऊबीज गिफ्ट सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये येणार आहे. आणि सर्वात शेवटची जी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजेच की आता सप्टेंबर महिन्याचा जो पंधरावा हप्ता आहे तो आता जमा करण्यामध्ये येणार आहे. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला आहे. आता सप्टेंबर महिन्याचा जो पंधरावा हप्ता आहे तो या ठिकाणी लवकर मिळण्याची दोन ते तीन कारणे समोर आली आहेत. यामध्ये आता पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे आता सप्टेंबर महिना हा संपत म्हणजेच की संपला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो आता सरकारला या ठिकाणी द्यावाच लागणार आहे. त्यानंतर दुसरं जे कारण आहे ते म्हणजेच की आता सणाचा कालावधी असल्यामुळे सरकारला या ठिकाणी सणानिमित्त लाडक्या बहिणींना काही ना काही या ठिकाणी दिलासा द्यावाच लागणार आहे. म्हणजेच की याच सणाच्या कालावधीमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा जो पंधरावा हप्ता आहे तो जमा करण्यामध्ये येईल. आणि त्याचबरोबर तिसरं जे कारण आहे ते म्हणजेच की आता ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता सरकारला वाटप करायला उशीर झाला होता, त्यामुळे या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा तरी पंधरावा हप्ता लवकर मिळेल अशी लाडक्या बहिणींची अपेक्षा आहे. आता नेमका सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता कधी मिळणार तर लक्षपूर्वक बघत चला. साधारणतः अजून तीन ते चार दिवसामध्ये हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता बघा, दोन ऑक्टोबर रोजी दसरा सण आहे आणि याच निमित्ताने आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येतील, अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. मात्र आता लाडक्या बहिणींची अशी मागणी आहे की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा करण्याची लाडक्या बहिणींची मागणी आहे. मात्र आता सध्या तरी न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार दसरा निमित्त लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर दोन ते तीन टप्प्यांमध्ये हप्ता या ठिकाणी वाटप करण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्हे म्हणजेच की हप्ता वाटप सुरू झाल्यानंतर पहिल्या दिवशी काही जिल्हे, दुसऱ्या दिवशी काही जिल्हे आणि तिसऱ्या दिवशी काही जिल्हे अशा पद्धतीने दोन ते तीन दिवस हप्त्याचे वाटप या ठिकाणी सुरू राहू शकते. जर एकंदरीत सर्व गोष्टींचा जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र आता सर्वच लाडक्या बहिणींना ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी ई केवायसी करणे अनिवार्य करण्यामध्ये आले आहे. पुन्हा एकदा सांगत आहे, सप्टेंबर महिन्याचा जो पंधरावा हप्ता आहे तो दसरा निमित्त लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता आहे. अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची लाडक्या बहिणींसाठी अपडेट समोर आली होती. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.